नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
ऍक्च्युली म्हणजे तुम्हाला जर एक्झाम्पल दिलं ना, तर कोर्टाने जे शर सुभाष गुप्ता आहे त्याला फॉर एक्झाम्पल शनिवारवाडा लिहून दिला होता. तर त्यांनी आता जो विकायला पाहिजे होता, पुढे जाऊन सेल डीड करायचं त्याला विकायचं होतं, तर त्यांनी शनिवारवाडाच विकायला पाहिजे होता. पण त्यांनी त न ते न विकता सारसबाग विकलं. म्हणजे त्याच्या पोझिशनमध्ये जी जागा होती तर ती न विकता आमची जागा विकली. म्हणजे त्यांनी चतुर्सीमामध्ये फेरबदल करून, कारण की गट खूप मोठा असल्यामुळे, कमीत कमी तीस पस्तीस एकराचा गट असल्यामुळं त्याचं तीन एकर क्षेत्र होतं. तर या टेबलवर त्याचं कोपऱ्यात कुठं तरी क्षेत्र होतं, तिथं त्यांनी त्याचं पोझिशन द्यायला पाहिजे होतं. तर त्यांनी ते न करता आमच्या जागेचं खरेदी खत करून दिलं. फक्त काय होतं, सातबारा सामायिक असल्यामुळं, म्हणजे खूप मोठा सातबारा आहे आमचा, त्याच्यामुळं कमीत कमी दोनशे तीनशे जणांचे नाव असेल तर त्याच्यात त्याचं पण नाव होतं. तर त्याच्यात टायटल अनुसार त्यांनी फक्त तीन एकराचं सात खरेदी खत करून द्यायचं होतं, तर ते त्यांनी करून दिलं. पण त्यांनी ते न करता आमच्या जागेच्या चतुर्सीमा दाखवल्या, म्हणजे जिथं आमचं पोझिशन आहे, आमची जागा आहे, ती जागा विकली त्यांनी. आणि आज आमचं वडिलोपार्जित ताबा आहे त्या जागेवर, म्हणजे आमच्या वडिलोपार्जित आम्हाला जागा आलेली आहे ती. आणि त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की आता दोन हजार तेवीसला त्यांनी सेल डेट करून दिलं डेल स्टार, तर डेल स्टारला. पण त्याच्या मागे जे कोण आहे ते अतुल चोरडे आहे, त्यांची आजूबाजू परिसरात आमच्या खराडीमध्ये खूप प्रोजेक्ट चालू आहे, त्याच्यामुळे त्यांनी पोलिसांना किंवा गुंडांना हाताशी धरून आमच्या जागेवरती आले, पोझिशन करायचा प्रयत्न केला. आणि आजपर्यंत आज चोवीस चोवीस तास त्यांचे लोक असतात, आठ तारखेपासून हे प्रकरण चालू आहे, आजपर्यंत त्यांचे लोक आमच्या जागेवरती येऊन बसलेली आहेत, तंबू ठोकलेला आहे, सगळं त्यांचं चालू आहे. आणि आम्ही पोलिसांना दररोज फोन करतो एकशे बारावरती की हे करा ते करा, आम्हाला एकच म्हणतात की तुमच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याच्यामुळे तुमचं प्रकरण विमानतळ पोलीस स्टेशनला पाठवले, तुम्ही तिथं जावा. तिथं गेलं तर ते म्हणतात तुमच्या आमच्या हाती तुमची जागा येत नाही, तुम्ही चंदननगर पोलीस स्टेशनला जावा. चंदननगरला गेलो तर ते म्हणतात सीपी कडे जावा, सीपीला भेटलो तर ते म्हणतात मनोज पाटील ऍडिशनल सीपी त्यांच्याकडे जावा, त्यांच्याकडे गेलो तर ते म्हणतात की विमानतळला जावा, विमानतळाला म्हणतात मुंडव्याला जावा. असं गोल गोल फिरवतात, आमची दखलच घेत नाही कुठं. आणि आम्ही आमचे पेपर बघायला तयारच नाही. आणि त्या दिवशी आमच्या समोर चंदननगर पोलीस स्टेशनचं जर तुम्ही फुटेज काढलं ना, आम्ही मागवलेले सीसीटीव्ही फुटेज माहिती आहे का खाली, तर पंडित रेजेटवाड म्हणून एक पोलीस आहेत तिथं, गुन्हे शाखेचे पी I वाटले. तर त्यांनी काय केलं, आमच्या म्हणजे जे ज्यांनी कंप्लेंट दिली ना त्या दिवशी आमच्या गुन्हे दाखल केले ना, ते लोक जात असताना आमची माणसं तिथंच होती, तर त्यांनी त्यांना पैसे ऑनलाईन ट्रान्सफर पण केले, कुणाच्या नाव केले आम्हाला माहित नाही, त्यांनी दाखवलं पण केले म्हणून हँडशेक केला आणि निघून गेले. आणि त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन समोर चंद्र खराडी चौकीला आमच्या, तिथं आम्ही बसलो सुद्धा की आमची कंप्लेंट घ्या म्हणून. आम्ही तिथं लाईव्ह केलं, सगळं केलं, पण पी आय आले, पी आय आम्हाला अशी उडाउडीची उत्तरं घेऊन आम्हाला तिथून जायला सांगितलं, नाही तर म्हणले अजून तुमच्यावर काहीतरी आहे. आणि त्या दिवशी परत महेश बाळगुडगे म्हणून पी आय मुंडव्याचे, की आमच्या हद्दीत येत नाही पण त्यांच्याकडे तपास दिलेला आहे आमच्या गुन्ह्याचा, तर ते त्या ह्याच्यावरती आले स्पॉटवरती, एकदा चौकशी व्हिडिओ शूटिंग वगैरे सगळं काढून घेऊन गेले. परत नंतर चार पाच वर्षा दरम्यान आले आणि त्यांनी काय केलं की आमच्या आम्ही तिथंच होतो, आम्हाला म्हणले की आम्ही पाटी काढणार आहे. म्हणलं पाटी काढायचा राईट तुम्हाला नाहीये, म्हणलं तुम्हाला ताबा द्यायचा किंवा काही तुम्ही इथं काय घडले त्याचा तुम्ही तपास करू शकता किंवा पंचनामा करा जागेवरती काय आहे काय नाही. तर त्यांनी काय केलं, पहिलं पंचनामाला आले ना सकाळी, तर त्यांनी सगळे व्हिडिओ शूटिंग काढली, म्हणजे जिथं आमची पार्टी होती का त्याची व्हिडिओ शूटिंग नाही काढली, आमचे मोबाईल काढून घेतले आणि आमच्या मोबाईलमध्ये जेवढे व्हिडिओ होते ना ते डिलीट केले त्यांनी स्वतः केले पी आय. आणि नंतर परत संध्याकाळी आले, म्हणले पाटी काढायची आम्हाला, म्हणलं आम्ही नाही काढून देणार पाटी. आम्ही शेवटी आमच्याकडे लास्ट ऑप्शन होता लाईव्ह यायचा, आम्ही लाईव्ह आलो. लाईव्ह आल्यानंतर आम्ही सांगितलं असंच पण तर पळून गेले, त्याच्यानंतर अजूनपर्यंत ते आले नाही. आणि आमची कुठेही गेलं तरी दखल घेत नाही, आम्हाला कंप्लेंट द्यायची कंप्लेंट घेत नाही, काही नाही. सीपी सीपीकडे गेलो तर सीपी म्हणतात तुमचं हे असं आहे तसं आहे, म्हणजे उलट आम्हालाच उडवडीची उत्तर देतात. आणि आम्हाला हे कळून चुकलेलं आहे की हे पैशानी पैसे देऊन मॅनेज केलेली पोलीस आहेत सगळे, कारण की कुठेही गेलं तरी आम्हाला म्हणजे दखलच घेत नाही.
तुमचं क्षेत्र किती?
आमचं पहिली गोष्ट आहे ना, आमची जे एकेचाळीस सर्वे नंबर एकेचाळीस गट आहे तो अख्खा आमचा वडिलोपार्जित आहे असा विषय. तर त्याच्यात विषय काय आहे की त्याच्यात आम्ही आता थोडं काही प्लॉटिंग केलं होतं, काही आमचं क्षेत्र बाकी आहे काय हे, आणि त्याच्यात मूळ मालक आम्ही आहे, म्हणजे अं, वडिलोपार्जित आम्ही कोणाकडून खरेदी घेतलेली नाही, काही नाही, वडिलोपार्जित असल्यामुळं. आता काय होतं, एक्केचाळीस जेव्हा आम्ही मोजला तेव्हा एक्केचाळीस मध्ये आमचं एकशे क्षेत्र कमीत कमी ना तीन ते चार एकर जास्त निघाल, म्हणजे एक्सिस. तर ते लावण्यासाठी आम्ही कोर्टात आहे, म्हणजे ते ऍड ऑन करण्यासाठी आमच्या सातबाऱ्यावरती ते कोर्टात आहे सगळं, म्हणजे आमच्या कोर्टात सगळं चालू आहे. आम्ही पोलिसांना सांगतो, आम्ही सगळ्यांना दाव्याची कॉपी बिपी सगळं दिलं त्यांना, पण तरी ते त्याच बाजूने बोलतात, बिल्डरांच्या बाजूने.
आणि डेलस्टार पण चोरडियांचं आणि पंचशील.
हो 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 कंपनी, हो पंचशीलच्या खाली डेलस्टार आहे आणि डेलस्टारचं तर्फे त्यांना जे सीईओ असतील ते आदित्य मक्खीचे आहे. पण ह्याच्या मागं मेन सूत्रधार अतुल चोरडियाचे, कारण की एक दोन एक दोन नाही सगळीच माणसं माहिती जी गुंड आली त्यांनी सांगितलं अतुल चोरडिया. परत अतुल चोरडियांचा भाऊ किंवा त्यांचा पुतण्या लागतो दर्शन चोरडिया, त्याचे पण व्हिडिओज आहेत माझ्याकडे, ते स्वतः पोलीस स्टेशनला आले, स्पॉटवर आले, सगळं म्हणजे. आणि वंदना चौगुले ही मॅडम आहे त्यांच्या ऑफिसची, ती आम्हाला म्हणजे वारंवार आम्हाला हॅरेसमेंटचे हॅरेसमेंट सारखंच हे करते. कारण की त्या दिवशी ते प्लॉटर स्वतः आले होते ते पंचनामाच्या वेळेस, तेव्हा आम्ही पण तिथं होतो. तर पोलिसांना काही सांगतात की आमच्याकडे रागाने बघतात, ते करतात ते करतात, म्हणजे उलट तेच आमच्यावर दादागिरी करतात. आज पण तुम्ही जर स्पॉटवर येऊन ते बघितलं की त्यांचीच गुंड लोक आहेत स्पॉटवर.
आमचं काहीच नाही, फक्त आमची पाठी, आमचं शेड मारलेले आम्ही सगळं, आमचं पोझिशन आमचं आहे सगळं. पण पोलिसांना आता हाणामारी तर आम्ही करू शकत नाही किंवा काही करू शकत नाही. आम्ही पोलिसांना फोन केला तर पोलीस काय म्हणतात की तुमचं इकडं चालू आहे, तिकडं चालू आहे. पोलीस आले, एकशे बाराला फोन केला, तेवढ्या पुरतं हे करतात, निघून जातात, परत येत पण नाही. आम्हाला उलट फसवतात की आम्ही तुम्हाला नोटीस देणार होते. एक महिना झाला नोटीस देत नाही अजून आम्हाला. आणि आता रिसेंटली पाच सहा महिन्यापूर्वी आमच्याच खराडीमध्ये क्षेत्र आहे लोक शेतकऱ्यांचं असतं, त्यांच्या जागेवरती पाचशे ते सहाशे लोक आणून, म्हणजे गुंड गुंडच लोक आणून पोझिशन घेतलेले आणि पोलिसांना त्यांनी तक्रार करून पोलिसांनी त्यांची दखल घेतलेली नाही. पाचशे सहाशे लोक आणली होती ताब्यासाठी त्यांनी. म्हणजे त्यांच्याकडे कसं आहे, मनी पॉवर आहे, परत अनेक जागेचे पॉवर आहे, त्याच्यामुळे ते युज करून ते याचं हे करतात.
गुंड आहेत, राजकीय पुढाऱ्यांचा त्यांना वैभव जास्त आहे.
राजकीय
तर तुमची जमीन तुमची जमीन ऍग्रिकल्चर आहे का एन ए?
आता मला राजकीय पुढाऱ्यांची नावं नाही घ्यायची.
नाही नाही
मी आता निवासी
निवासी.
निवासी झालेलं आहे हो.
कॉर्पोरेशन आहे त्याला, त्याच्यामुळे तो निवासी झाला.
आणि ते पण आता तुम्हाला सांगतो, जे मुख्यांनी खरेदी करून घेतो ना कोर्टाकडून, तर कोर्टाची पण आणि शासनाची पण, म्हणजे स्टॅम्प ड्युटी वाचवण्यासाठी त्यांनी त्याची पण फसवणूक केलेली आहे. त्यांनी काय केलं, जेव्हा दोन हजार पाच साली कोर्टाकडून खरेदी खत करून मागितलं ना, कोर्टाने दिलं त्याला. पण दोन हजार एक साली आमचा जो गट आहे सर्वे नंबर एक्केचाळीस खराडीमधला, तो दोन हजार एक साली निवासी झोन झाला होता. मग त्यांनी काय केलं, जे पहिले तिथून झोन दाखला भेटायचा ना त्यांना मॅनेज केलं आणि त्यांनी शेती झोनचा दाखला काढून घेतला आणि शेती झोनचा दाखला जोडून खरेदी खत मारलेले, तेही आम्ही त्यांना दाखवले. म्हणजे हर एक प्रूफ आम्ही ना सगळ्या चौकीला, पर सीपी बसून विमानतळ, मुंडवा, चंदननगर सगळ्यांना आम्ही त्याचे प्रत दिलेले आहेत सगळीकडे. पण दोन्ही सेल डीडच्या दिल्या आणि वरतून ताब्यात पण जे ताबे पावती जी कोर्टाने त्यांना दिली ना, ताबे पावतीत पण त्यात चतुर्सीमा आहे, पण तरी त्यांनी त्याच्यात फेरबदल केलाय. परत कोर्टाची डिग्री झालेली, डिग्रीमध्ये पण त्यात चतुर्सीमा आहे. म्हणजे सगळं हे करून हे केलेले. आणि पोलिसांना जर आम्ही म्हणलं ना या असं आहे, नाही ते तुम्ही कोर्टात बघा, मग ठीक आहे ना, आम्ही कोर्टात जातो, तुम्ही स्पॉटवर तर काहीतरी करा.
पोलिसांना विचारलं, पोलीस सांगतात न्यायालयात न्यायालय दिवाणी जावा, दिवाणी विषय जागेचा न्यायालयात जावा. आम्ही त्यांना विनंती करतोय ना पोलिसांना, आम्हाला दोन्ही पार्ट्यांना नोटीस द्या एकशे पंचेचाळीसची, दोघांना न्यायालयात द्या सांगा. जोपर्यंत न्याय प्रविष्ट आहे, न्यायालयात वाद मिटत नाही तोपर्यंत जागेवर कोणीच काही करायचं नाही, त्या गोष्टी करत नाही. म्हणजे याच्यामध्ये खालपासून वरपर्यंत सर्वांनी यामध्ये पोलिसांनी भरमसाठ पैसे खाल्लेले आहेत. आणि ते अशा प्रकारे शेतकऱ्यांना जर अतुल चोरडियाच्या पुणे शहरामध्ये अख्ख्या जेवढ्या पोलीस स्टेशन आहेत त्यामध्ये तुम्ही तीस वर्षापासून चौकशी केली की ह्या व्यक्तीवर किती गुन्हे आहेत, तर त्यापैकी नव्वद टक्के गुन्हे शेतकऱ्यांचे असतात. तीस वर्षापासून चौकशी करा संपूर्ण पुणे शहर, पुणे शहरात सगळ्या पोलीस स्टेशनला व्यापार मागा अतुल चोरडिया.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.